हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Wadekarz.
तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Wadekarz.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत कुठं?
आम्ही चाललोय आता आंबे करवंद खायला डोंगरामध्ये.
हा करवंद डोंगरामध्ये चाललोय आम्ही आता.
हम्म.
झाडं झाडं भेटतील तशी आम्ही साचत जाऊ आंबे करवंद. बघा तिकडे मॉमिता मॉमिता हा ती.
झाडे झाडे भेटतील तशी. वहिनीसा मॉमी मॉमी आमची मॉमी.
फ्रेंड्स बघा आमची फॅमिली, आई मम्मी, तिकडं मामी, तिकडं मामा,
मी आहे.
ही आहे प्रिशा भतर. तिकडं लांब बाबा दिसत असतील व्हाईट शर्ट.
आता सरळ काढायची फोटो आता चालताना आमच्या.
ओके फ्रेंड्स, भेटूया आता डायरेक्ट एका कोणत्या तरी झाडापाशी. Bye, stay tuned.
थांब बघू कशी कशी गेली बघू. तुला लागलं काय कुठं?
लागलं आयुष्य
हे बघ प्रिशू पडला.
जो मारताय तोच पडतोय.
हे बघ ना इथं जवळ आहे बघ. हे बघ इथं आहेत. हे ती काठी पोचेल का बघ काठी. हे ही काठी पोचेल का बघ त्याच्या हातातली. पोचणार आहे काठी. होईल <laughs> भारी.
अरे पण कच्चे आहेत.
वाव, हे बघ पिकलेला आहे. हे बघ तो एक दक्षू, हे तो टाक.
हा पण एक,
हा तो एक आहे.
हा कच्चा आहे, हा कच्चा आहे. हो मला एक भेटला पडलेला.
असू दे कच्चा पिकतो घे. हे बघ हा मस्त आहे बघ.
ताई तसंच नाही तर कशाला काय
ए त्यांनी पाडले आता
अगं आंबा चांगले नाही, आंबाटीत मारला चल.
का? आंबट आहे का? चलो
ते आता ओझ पोरला ते घेतले ते
बघ ना अजून होते तिथे चार पाच.
हे जांभळच आहे ना हे?
जांभळं नाही ती चल.
येड आहे का रे? येड आहे तू जरा.
नाही, जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कोणाचं
ती पांढरी फुलं बघा किती मस्त आहे.
कुठं? हा
हाय हाय हे तू गपणार रे, चल सरळ.
तुकडा, डायरेक्ट तुकडा.
दक्ष
थांब ना.
चिक लागला ना चिक कपड्यांना.
मम्मी दे ना करून मला थोडं.
हम्म हम्म
हम्म, लय गोड आहे.
घरी जाऊन खाण्यापेक्षा इथेच खायला मजा येते.
मला नाही आवडत घरी जाऊन.
अरे लय मोठी काटे
ठीक लागलं का?
ह्या ठिकाणी काय नाही होत. हे बघा, हे आळूचं झाड आहे, माझं फेवरेट आहे आळू, पण एक पण नाही पिकलंय. हे बघा आळू, पण एकही पिकलेला नाही. हो नीट बरं का, खाली बघा, हाय ना वरती कुठं हात बीत ते नका, तसले घाण नका काढू.
काय डायरेक्ट वाटी आण चल. मला जांभळं दिसली ना, जांभळं नाही सोडणार, करवंद नाही एवढं.
हम्म
ए तुझ्या डोक्यावरती बघ जरा.
आम्ही तर बाबा आळू खातोय.
कुठं आहे? आणि आम्हाला
मम्मी मारू दे.
ते बघ तिच्याकडे.
हो
बघा आम्ही कुठं चाललोय, जंगलात. इथे वाघ असतात, वाघ. नाही तर बोलायची खरंच यायचं. तेच ना. बघा आम्ही कुठून जंगलातून चाललोय.
हो, इकडे नका येऊ, हे लय आंबट आहे. असा पदर घेऊन थांबू का असं?
थांब थांब थांब.
ए अरे थांब ना.
पडला पडला पडला.
अरे
चांगले आहेत पण ते असे खराब होतात खाली पडून.
गोड आहेत पण ते.
हो येईल परत बाबा रिटर्न.
हम्म
काहीतरी खायला दिलं मग.
दगड मारला का सगळं खाली पडतात. खराब होतं.
चला बघ आता कुठं मारली तुला. जरा ते कोयता बियता कुणी आणत नाही.
शिडी पाहिजे होती लय मोठी वाली.
जरा
हळूच
लय पडले.
साईडला साईडला बाजूला.
मी तर किती पाहिजे
तू तर दिसशील ना. फायनली आंब्याचं झाड भेटले आम्हाला.
ज्याच्या शोधात होतो ते
आता बघूया, किती झाडं बघितली पण काय आंबेच नाहीत ह्या वर्षी.
एक आंबट होत.
हम्म आणि एक आंबट होता आंबा. तर बघूया हा कसा निघतोय, पण त्या नादामध्ये मी खाली पडेल.
आपल्या घर आंबे, आपल्या घरचे आंबे कुठले ते आत्ताचे होते बघ छोटे छोटे, ते कुठले आंबे?
हम्म हा ते असेच ते हे आणतात वाघिरे.
कसले टेस्टी, कसले टेस्टी.
ते इकडून कुठे गेले? हा तिकडूनच जागा आहे का? बघा आंबे.
या तुम्ही काढा, मी व्हिडिओ काढ.
ए ताई, असं काढताना इकडे बघा ना, असं हात लावून.
हा त्याचे पण घेऊ ना.
सगळी कसं हळूहळू फिरव. ए तू काठी ठेव ना.
आलूची डाळ, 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 डाळ.
अगं इथं टाकले
पिकला नाही पण. टॅक्सी डाळ, टॅक्सी डाळ,
इकडं कुठे? इथे एवढं समोर पिकलेले आंबे.
टॅक्सी डाळ,
अहो तुम्ही एका ठिकाणी साचवा ना, तो ठेवीन ना तिकडे.
डाळ. यार मला पण आंबे तोडायचे आहेत.
हे आहेत ना बस आहे. यार एवढे पिवळे तरी नाही हे होत.
हॅलो जोरात लोंबतोय बरं चांगला व्यायाम पण होईल.
थोडं लांबून जा.
आई त्या फांदीला काहीच नाही,
लोंबतोय बरं जरा नीट मात्र.
इथून नाही दिसत कॅमेऱ्यात काही.
हॅलो ते ब- ब- अडकव ना बनेला अडकव ना ते.
हे बघा एवढे आंबे भेटलेत आम्हाला, म्हणजे अजून भरपूर आहेत पण आम्ही आता सध्या एवढेच.
तुला माहिती आहे का मी किती खाल्ले असतील?
दाखव दाखव ना.
नाही ते झालं बाळा सगळं.
दाखव.
अजून भरपूर आंबे आहेत पण ते कच्चे, त्याच्यामुळे पप्पा आता येतील परत घ्यायला आंबे.
पण ते कच्चे आहेत.
आता पिकलेले तर भरपूर.
इदू चेप्पा.
ए बाई इथं तारे, इथं तार आहेत बरं का ताई. लागलं तरी
किशू ये.
बाय फ्रेंड्स, भेटूया आपण नंतर.
पुढे ये ना.
आंब्याचा फोटो असला पाहिजे इथे आल्यावर.
बाय.
पडले जोरात.
पडले जोरात बकर. बकराला संध्याकाळी कापायचं बघा.
हे आलती गाडी आली.
फ्रेंड्स,
बस बस आता बस.
या दोघी चोरींनी आंबे पकड
चोरून आलाय त्यांनी.
चोर मग नाही कसे खाऊ बघा बघा मग. आम्ही
हम्म.
या दोघींनी आंबे पळवलेले आहेत.
सोडणारच नाही.
फ्रेंड्स बघा,
किती किलो असेल ताई?
काय माहिती बाबा, फार पाच मला वाटतं दहा किलो असेल.
दहा किलो असतील ना, पिशवी मोठी आहे ना.
नाही पाच किलो एवढं नाही हलकं, पाच किलो आपलं एवढं जड.
कुठलं ना तुमचं काय
प्रिशाची हालत लय बेकार झाली आहे.
हे मी पकडतो आंबे.
एखादा आंबा काढायचा विचार वाटतो मम्मीचा.
मी बघू का इथून?
यांनी चाकं पकडले, उंच माणसाचं चाकं.
जुडी
हे बघा, ही काय
फुलांची पॉइंट.
मग मम्मी या अशा फुलांवर ते मुंगळे.
बघा, ही एक जुडी आंबे घेऊन चालली आहे.
आता फायनली आम्ही
आम्ही आता गावात विकणार आहे.
घरी चाललोय किंवा विकायला बसू आंबे कुठेतरी, आंबे विकायला बसू आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी भुर्र जाणार आहे, भुर्र.
आंबे विकायला जाणार आहे आम्ही.
त्याच्यामुळे तुम्ही बघत राहा आम्ही कुठे चाललोय, तुम्हाला त्याच वेळेस कळेल.
माझा उशिरा
तर आता थोड्यासाठी बाय बाय.
फ्रेंड्स, या प्रकारे
हो ते मरू दे, ते काय त्यात मोठी गोष्ट आहे.
फ्रेंड्स या प्रकारे आम्ही चाललो आहोत मुंबईला. बाबा इथंच थांबणार आहेत, दोन दिवसानंतर येणार आहेत. इथं आई, मम्मी, मी, मामा आणि मामी एवढे चाललो आहोत.
ते बाजूचा व्हिडिओ काढायला.
बॅग चालू आहे. फ्रेंड्स, आता भेटूया गाडीपाशी.
हे घे बॅग घे.
म्हसोबाच्या नावानं.
चांग भले.
चांग भलं चांग भलं नुसतं चांग भलं चांग भलं.
बघा आता आम्ही आम्ही आमचाच ब्लॉग बघतोय, तर ज्यांनी कुणी ब्लॉग बघितला नसेल त्यांनी जाऊन नक्की बघा, खूप मजा आलेली.
युट्यूब वर आमच्या चॅनलवर Wadekarz.
तेच युट्यूब. येस Yes.
आता आम्ही आहोत गाडीवर, आपल्या गाडीमध्ये
गाडीवर बोल ना, झोप येते मी.
झोपेत नाही. आता आम्ही ब्लॉग्स बघतोय रस्त्यावर आहे.
हम्म.
भेटूया.
हा.